मी विनंती करतो की यांनी सोनू उर्फ भूपती याला संविधान व श्रीफळ देऊन त्याचे आत्मसमर्पण करून घ्यावे आणि त्याला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात सोनू उर्फ भूपती हा आपल्या ए के फोर्टी सेव्हन रायफल्सचं मान्य मुख्यमंत्री सरांसमोर आत्मसमर्पण करीत आहे हा मागील चाळीस वर्षांपासून माओवादी संघटनेमध्ये कार्यरत होता महाराष्ट्र शासनाच्या एकूण साठ लाख सर्व राज्यांमध्ये मिळून भूपती उर्फ सोनू याच्यावर एकूण साडेपाच कोटी रुपयांपेक्षा अधिक बक्षीस जाहीर केले होते आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनासाठी केंद्र व राज्य शासनाकडून याला एकूण पंचवीस लाख रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहेत तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भूपती उर्फ सोनू यांची पत्नी तारक कासिडाम हिने मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या आत्मसमर्पण केलेले होते मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर यांच्या प्रयत्नांमुळेच इतक्या मोठ्या प्रमाणावर मार्ग भर, भरकटलेले माओवादी सदस्य आत्मसमर्पण करून ते लोकशाहीच्या मुख्य प्रवाहामध्ये सामील होत आहेत व त्यांचे जीवन सुखकर होत आहे याबद्दल आजच्या या कार्यक्रम प्रसंगी सोनू उर्फ भूपती यांची पत्नी तारका सीडा यांच्याकडून सरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार व्यक्त यानंतर या, या संपूर्ण आत्मसमर्पणाच्या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेणारे अधिकारी व अंमलदार यांना मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्र फडणवीस सर